अठरा वर्षीय मुलगा घरात चहा करत असताना झालेल्या विचित्र घटनेत तरुणाचा जागीच मृत्यू झालाय, तर आईही गंभीर जखमी झाली आहे. चहा पूर्ण होताच मुलानं पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना तालुक्यातील पिंपळगाव घाट इथं रविवारी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास घडली. रुद्र अंबादास खेबडे असं मैताचं नाव आहे. पिंपळगाव घाट येथील रुद्र अंबादास खेबडे हा रविवारी सायंकाळी त्याच्या घरात गॅसवर चहा करत होता. यावेळी गॅस लिकेज झाल्यानं अचानक सिलेंडरचा स्फोट झाला. यात रुद्र जागीच ठार झाला, तर त्याची आई किरकोळ भाजली. घटनेनंतर उपस्थितांनी रुद्र आणि त्याच्या आईला उपचारासाठी तातडीनं सिल्लोड इथं उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तिथं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून रुद्रला मृत घोषित केले, तर त्याच्या आईवर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात रात्री उशिरा अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस हवालदार अनंत जोशी करत आहेत.